नमस्कार मंडळी, बघा आज आमच्याकडे सवासणी आहे. त्या सवासणीसाठी आम्ही चूल पेटवली आहे.
ती चांगली का आपल्यात मोडते ती.
माझ्या जाऊबाईंनी पातेलं ठेवलं आहे, गरम पाणी उकळतं. त्यामध्ये कसं आता देवीचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे म्हटलं तर जरा हळद कुंकू टाकून आपण ही डाळ शिजायला, डाळ निवडते जाऊबाई माझी.
चुलीला पळाली बघ कशी.
आणि बघा ती डाळ आता शिजायला टाकणार आहे. शिजल्यानंतर मग
हम्म.
शिजायला टाकणार आहे डाळ. बघू शकता बघा तुम्ही, डाळ टाकणार आहे शिजायला. डाळ निवडून मग डाळ शिजली चांगली, येळवणी भारी निघाली बघा आता.
मी नंतर बोलते, आता नाही बोलत. कपडे का बघ.
आता येळवणी निघाल्यानंतर आता ही डाळ, त्यातलं पाणी वेगळं आणि डाळ वेगळी करून आता ते गूळ टाकून मग वाटायचं ते पुरण.
मग
मग चांगलं पुरण शिजू द्यायचं चुलीवर. बघा आमच्या ह्या सासूबाई आहेत, त्या आता डाळ आता शिजवणार आहेत. म्हणजे डाळ शिजलेलीच आहे, त्यावर डाळ पुरण करायला लागलेत, गूळ टाकून ते पुरण आटवून घ्यायला लागलेत चुलीवर. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा, हां, चांगली डाळ शिजली की मग वाटून घ्यायचं आहे.
माझी बी मेहनत आहे. हम्म.
बघा मी आणि माझी जाऊबाई, माझी सासूबाई, आम्ही तिघीजणी एकत्र बसते वाटायला.
मला कोण द्यायचं?
सवासणीचा कार्यक्रम असल्यामुळे नंतर एकाने पीठ मळायचं, एकीने गोळं करायचं, एकीने लाटायचं, एकीने भाजायचं, असं एकत्रित बायका येऊन आपला हा कार्यक्रम पार पाडतात. आणि खूप छान वाटतं बघा, लय भारी वाटतं असं सवासणीच्या पोळ्या करायला. अशा बोलता बोलता कधी एवढ्या पोळ्या होऊन जातात कळतच नाही आपल्याला. गप्पा मारत, गाणी म्हणत, ओव्या म्हणत, गीतं म्हणत मायकाच्या सवासणी आमच्याकडे ज्येष्ठ महिन्यामध्ये करतात. हे बघा आता चुलीवर असं चुली 2-3 चुली पेटवून मग पटापट पटापट करून घ्यायचं ते. आणि संध्याकाळी मग सगळ्या सवासणीला बोलून मग त्यांना सगळ्या सवासणी जेवू घालायच्या.
ए अभि काय करतो?
आणि गण, 4 गण असतात, सवासणी असतात. मग सगळ्याजणी मिळून केले की हा कार्यक्रम पार पडतो पोळ्यांचा. आणि सगळेजण हसत खेळत बायका एकमेकींच्या घरी जाऊन ज्येष्ठ महिन्यामध्ये मंगळवार म्हणा, शुक्रवार, रविवार हे 3 दिवस ठरलेले असतात.
असं टिपकं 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 असले रबर दिसतंय.
त्या दिवशी हे प्रत्येकजण आपापल्या घरी सवासणी घालतात ज्येष्ठ महिन्यामध्ये. हे बघा तुम्ही बघू शकता आमचा पोळ्यांचा पोळ्या करण्यात एक जण लाटते, एक जण उंड करतात, एक जण भरतात, एक जण भाजते, असे चालू होते बघा स्वयंपाक पुरणपोळीचा.
आणि ह्याचं कसं आहे माहितीये का, मी नसली ना तरी हा व्यवस्थित राहतो.
खूप छान वाटतं एकत्रित एकत्र येऊन सगळ्या बायका त्या निमित्ताने भेटतात, बोलतात, इकडल्या तिकडल्या गप्पा मारत.
म्हणजे ह्याचं मला टेन्शन.
त्या पोळ्या स्वयंपाक कधी झाला कळतच नाही बघा. खूप छान वाटतं असा कार्यक्रम करायचा, यायचे सगळेजण येतात, हौसेने बायका येतात बघा मायकाच्या सवासणीसाठी.
हा.
ज्येष्ठ महिन्यामध्ये आमची सासूबाई
हा.
सगळ्या जणी दिसल्या पाहिजे आम्ही.
पोळ्या भाजते, आमच्या जाऊबाई, छोटी सासूबाई सगळ्या असं एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पाडतात.
हा, सगळ्या जणांचं दिसतं पाहिजे.
आणि त्याच्यानंतर बघा, दिसलं का तुम्हाला? बघू शकता तुम्ही.
टाकताना तो व्हिडिओ.
हा.
हे बघा, नंतर मग त्या पोळ्यांची रास करायची. 5-5 पोळ्या प्रत्येक सवासणीला द्यायची.
चालू.
त्यावरती केळ, भात, थोडा गूळ वगैरे. आणि पूजा, देवपूजा पण झालेली आहे. सगळे जमले आहेत आता बघू शकता.
तेवढंच पाहिजे.